लग्न लावून देतो आणि त्याला जे आहे संसार पण आम्ही देतो आमचं असं आहे सर अकोल्यातील शरद पवारांना ज्या तरुणाने लग्नासाठी एक पत्र लिहिलं होतं त्या तरुणासोबत संपर्क केलेला आहे मानस फाउंडेशनने त्या तरुणाच्या लग्नाची जबाबदारी स्वीकारण्याची माहिती आहे काय कोणतात खरं म्हणजे आम्ही ही बातमी ऐकल्यानंतर आम्हालाही या प्रश्नाची जी आहे ती ग खूप गंभीरता कळाली गेल्या दोन वर्षापासून आम्ही एकल महिला सन्मान चळवळीच्या अंतर्गत मानस फाउंडेशनच्या वतीनं हेच काम आम्ही करत हो। आहोत आणि म्हणून या मुलांचं सुद्धा आपण त्यालासुद्धा त्याच्या लग्न जोडून देण्यासाठी आपण मदत करू शकतो या उद्देशानं आम्ही त्यांचा नंबर मिळवला आणि त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही विधवा घटस्फोटीत परितक्ता ज्या महिला आहेत त्या महिलांसोबत त्या महिलांचे पुनर्विवाह हो व्हावी यासाठी आम्ही काम करतो आहे तुमची इच्छा असेल तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला ते त्या महिलांचा हे करून घेतो आणि त्यांनी सुद्धा थोडासा त्यात होकार दर्शवला आहे त्यांचा होकार आला आणखी किंवा आम्ही एक दोन दिवसात त्यांच्याकडे जाणार आणि त्यांना आमच्याकडे ज्या महिला आहेत त्यांचे त्यांचे स सगळे त्यांना दाखवणार आणि मग त्यातून जे पुढे होईल ते निश्चितपणे होईल खर तर एका तरुणाची तरुण समोर आले परंतु ही बाब जी आहे गंभीर होताना सामाजिक काय तुम्हाला नाही खरं म्हणजे आता हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोठा गंभीर सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं मुलींचा जो जन्मदर आहे तो पुरुषांपेक्षा कमी आहे त्यामुळं ही समस्या उभी राहिलेली आहे दुसरं त्याच्यामध्ये आता हा एकीकडे ही एक समस्या अशी समस्या आहे की प्रत्येक गावामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस तरुण मुलं आपल्याला दिसत आहेत की त्यांचे पस्तीस चाळीस वर्षाचे होऊन राहिले तरी त्यांना त्यांचे लग्न जुळून नाही राहिले आणि दुसरीकडे अशा काही एकल महिला आहेत ज्या विधवा आहेत आहेत परितक्त आहेत त्या महिला आहेत की त्यांना त्यांना पण एकाकी जीवन जगावं लागतंय आणि त्यांचंही वय जे आहे ते पस्तीस चाळीस वर्षापेक्षा कमी आहेत अशा आणि त्यांची संख्या कमी नाही आम्ही आमच्या सर्वेनुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान पन्नास हजार अशा महिला आहेत आणि म्हणून जर हे जर हे सामाजिक समीकरण जर आपण जुळवण्यात गेलं तरुणांनी जर पुढाकार घेतला आणि समाजानं पुढाकार घेतला की या महिलांचे पुनर्विवाह झाले पाहिजेत परंतु अडचण अशी येते की महिलांचे पुनर्विवाह होण्यासाठी एकतर त्यांच्यावर सामाजिक दबाव असतो त्यांच्या मुलांचा मुलांचा प्रश्न असतो म्हणजे या दोन कारणामुळे खऱ्या अर्थाने त्या महिला लग्न करत नाही आणि म्हणून आम्ही त्यासाठी काय केलंय की आम्ही एक टाईक लाईन की त्या तरुणांनी या महिलांना त्यांच्या मुलाबाळासह स्वीकारून त्यांच्यासोबत लग्न करावं आणि त्यांच्यापेक्षा जास्त मुलांवरती प्रेम करावं आणि त्याला आम्हाला यश मिळालं जवळपास एकशे पंधरा एक पुनर्विवाह सोहळा आम्ही लावून दिले त्या मुलांचे लावून दिले आणि त्या महिलांच्याही जीवनामध्ये प्रकाश पडला त्यांचंही जीवन सुखद झालं तरुणांना त्यांचं लग्न जुळलं गेलं आणि त्या आपत्त्या जे त्यांचे मुलं आहेत बैलांची मुलं आहेत त्यांना सुद्धा बाप मिळाला म्हणजे असे तिन्ही गोष्टीनं ते एकदम चांगलं हे झालं नाही